महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा सोलापूरात प्रणिती शिंदे मंत्र्यांचा तोफा धडाडणार महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सोलापूर मतदारसंघात जाहीर सभांचं आयोजन करण्यात आलंय शनिवार दिनांक वीस 20 एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदारसंघातील कामती मोहळ पंढरपूर आणि सोलापूर शहर या ठिकाणी या सभा पार पडणार असून माजी मंत्री आमदार सतेज पाटील आमदार अमित देशमुख आमदार विश्वजित कदम हे दिग्गज नेते सभेला संबोधित करणार आहेत लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीला सोलापूर लोकसभेचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ दिग्गज नेत्यांच्या तोफा धडाडणार आहेत शनिवारी प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सायंकाळी चार वाजता मोहळ तालुक्यातील कामती येथे सतेज पाटील अमित देशमुख विश्वजित कदम यांच्या उपस्थितीत प्रचार सभा पार पडणार आहे तसेच पंढरपूरच्या कासे गावातील महामाया मंदिर पटांगणात सायंकाळी ठीक पाच वाजता हे तिघेही नेते जाहीर सभेला संबोधित करतील